हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अधिराजच्या चेहऱ्यावरची चिंता पाहताच कबीर घाबरलेल्या आवाजात म्हणाला, काय झालं? तू काही बोलत का नाही आहेस? इशिता ठीक आहे ना? काल तूच म्हणाला होतास की रिपोर्टमध्ये सगळं नॉर्मल आलं आहे, मग ती इतकी विचित्र वागत का आहे आणि वारंवार बेशुद्ध का पडते? मी वेळेवर औषधही देतो आहे. कबीरचं बोलणं ऐकून अधिराज त्याच्याकडे पाहत म्हणाला, समजत नाही, पण काहीतरी गडबड आहे असं मला सतत जाणवतंय. रिपोर्टमध्ये सगळं ठीक आहे, पण तिचं चेकअप करताना तिच्या शरीरात काही वेगळीच समस्या तयार होत आहे असं दिसतंय. मला स्वतः तिची पूर्ण तपासणी करावी लागेल. कदाचित डॉक्टरवर आंधळा विश्वास ठेवून आपण चूक केली असेल. मला एकदा स्वतः तपासून बघितलं पाहिजे की नेमकं चाललंय काय. मला फक्त 24 तास दे, मी सर्व सर्व काही स्पष्ट सांगतो. अधिराजचे शब्द ऐकून कबीर थक्क होऊन म्हणाला, मग इशिताला शुद्ध कधी येईल? काहीही कर, पण लवकर कर. मला तिला या अवस्थेत बघवत नाही. तिला अशा स्थितीत पाहून मला खूप भीती वाटते आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी कबीर खन्ना असं कधी कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही. कबीरच्या तोंडून निघालेल्या या काळजीच्या शब्दांनी अधिराजही आश्चर्यचकित झाला, कारण आजपर्यंत कबीर कधीच कोणासाठी एवढा घाबरलेला नव्हता जितका तो इशितासाठी होता. अधिराज कबीरला अनेक वर्षांपासून ओळखत होता, पण सोहेलला तर तो दोघेही लहानपणापासून ओळखत होते. सोहेललाही हे पाहून कुठेतरी शांत वाटत होतं की कबीर त्याच्या बहिणीची इतकी काळजी करत आहे. काही वेळ इशिताचं तपासणी केल्यानंतर अधिराज कबीरकडे वळत म्हणाला, फिलहाल मी तिची प्राथमिक तपासणी केली आहे. सध्या तिच्यासाठी विश्रांतीची सर्वात चांगलं आहे. मी तिचं रक्त घेऊन जात आहे, जेणेकरून मी स्वतः तिची रिपोर्ट तपासू शकेन. आणि हो, एका डॉक्टरवरच अवलंबून राहणं योग्य नाही. कदाचित एखादी छोटीशी चूक झाल्यामुळेही त्यांच्याकडून काहीतरी दुर्लक्ष झालं असेल. अधिराजचं म्हणणं कबीरला अगदी पटलं. तोही एखाद्या डॉक्टरच्या एका रिपोर्टरवर विश्वास ठेवणारा नव्हता. कबीरच्या इशाऱ्यावर अधिराजने इंजेक्शन घेतलं आणि इशिताच्या हातातून थोडं रक्त घेतलं व ते घेऊन निघून गेला. अधिराज गेल्यानंतर सोहेल कबीरकडे पाहत म्हणाला, तुला नाही वाटत इशिता खूप बदलते? सोहेलच्या शब्दांवर कबीरची नजर इशिताच्या शांत, निष्पाप चेहऱ्यावर गेली. त्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि अलगद तिचे केस कुरवाळू लागला. कबीरच्या चेहऱ्यावरची काळजी, वेदना आणि घाबरलेपणा स्पष्ट दिसत होता. सोहेललाही ते जाणवत होतं. त्याला वाटलं, आता कबीरला एकटं ठेवलेलं बरं. सोहेल खोलीबाहेर जायला निघालाच होता. तेवढ्यात कबीरने त्याला थांबवत म्हटलं, आपण दोघं लहानपणापासून एकमेकांना फारसं पसंत करत नाही हे खरं आहे, पण आता कदाचित आपली ही दुश्मनी संपवण्याची वेळ आली आहे. मी इशिताला एक क्षणही एकटी सोडू इच्छित नाही. तू एक दिवसासाठी माझी मीटिंग जॉईन करू शकशील का? हा काम माझा असिस्टंटही करू शकतो, पण ही मीटिंग माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि तुला कंपनीबद्दल सगळं माहिती आहे. तू हे काम नीटपणे करू शकशील. काल मला ही मीटिंग अटेंड करायची होती, पण इशिताची तब्येत पाहून मी ती रद्द केली होती. मग वाटलं आज मीटिंग पुन्हा सुरू करेन, पण आजही इशिताची अवस्था पाहून मी तिला एकटीला सोडून जाऊ शकत नाही. विशेषतः या घरात तर अजिबात नाही. इशिताच्या वर्तमानामुळे सगळेच घाबरले आहेत आणि अशा वेळी मला वाटत नाही की ती अचानक जागी झाली तर कुणाला काही नुकसान होऊ नये, अधिराज काळजीने म्हणाला. कबीरने त्याचं बोलणं ऐकून शांतपणे हसत म्हणाला, काळजी करू नकोस, मी तुझी मीटिंग अटेंड करतो. काही समस्या आली तर लगेच तुला फोन करीन. तू सध्या इशिताजवळच राहा. हे म्हणत कबीर तिथून निघून गेला. सोहेल जेव्हा खाली लिव्हिंग एरियामध्ये आला तेव्हा अनया आधीच तयार उभी होती. त्याला माहीत होतं की अनया पुन्हा या घरातच राहणार आहे, पण घरच्या परिस्थितीचा विचार करून त्याने तिला सोबत येण्यास नकार दिला नाही आणि दोघेही निघून गेले. गाडीभर दोघेही शांत होते. सोहेल अनयाकडे तिरक्या नजरेने पाहत होता आणि अनया मात्र खिडकीतून बाहेर पाहत होती. त्याला पूर्णपणे दुर्लक्ष करत होती. तिच्या मनात फक्त इशिताचा विचार होता. ती तिच्याबद्दल खूपच चिंतित होती आणि हे सोहेलला चांगलंच माहिती होतं. त्यामुळे त्याने तिला शांततेत राहू देण्याचा निर्णय घेतला.
थोड्याच वेळात गाडी मित्तल मेन्शनमध्ये येऊन थांबली. अनया सोहेलकडे न पाहताच गाडीतून उतरली आणि सरळ घराच्या आत गेली. सोहेल तिच्या मागूनच आत जाण्यास निघाला. तो दरवाजापाशी पोहोचताच लिव्हिंग एरियात बसून त्याची वाट पाहत असलेली अंजली धावत येऊन त्याच्या गळ्यात पडली. दरवाजाजवळच उभी असलेली अनया हे पाहताच थबकली. तिला ते अजिबात आवडलं नाही. तिचा मनातला राग इतका वाढला की तिला अंजलीला एक जोराचा थप्पड मारावासा वाटला. पण तिने स्वतःला आवरलं. ती काही न बोलता दोघांकडे नाराज नजरेने पाहत पुढे निघून गेली. अंजलीकडून तिने हे अजिबात अपेक्षित नव्हतं. सोहेलने अनयाला दूर पाहता जाताना पाहिलं आणि त्याने ताबडतोब अंजलीला स्वतःपासून दूर करत म्हणाला, हे काय करत आहेस अंजली? मी आत्ताच बाहेरून आलो आहे आणि तू असं गळ्यात का पडत आहेस? सोहेलच्या नाराज स्वरामुळे अंजली दचकली. हे काय बोललास तू? असं आपण आधी कित्येकदा केलं आहे, तेव्हा तुला काही वाटलं नव्हतं. मग आज अचानक का का रागवतोयस? आणि तू इतके दिवस कुठे होतास? एक फोन नाही, एक मेसेज नाही. मी कितीदा प्रयत्न केला. मला खरंच वाटतं तू मला विसरत चाललायस का? अंजलीच्या शब्दांनी सोहेल शांत झाला. तो तिला दुखवू इच्छित नव्हता, विशेषतः आत्ताच्या परिस्थितीत. त्याने हलकेसे हसत सांगितलं, तसं काही नाही अंजली, फक्त खूप काम होतं आणि मी खूप थकलो होतो. तू अचानक गळ्यात पडलीस म्हणून थोडा चिडलो. मी चुकीचं बोललो त्याबद्दल माफ कर. हे ऐकून अंजलीचं मन शांत झालं, पण तिने लगेच विषय बदलत अनयाकडे पाहिलं आणि म्हणाली, पण ही मुलगी तर म्हणाली होती की ती घर सोडून जाणार आहे, मग परत इथे काय करते? आणि तू तिला सोबत का आणले? तुम्ही दोघे एकत्र होतास का? तू तर म्हणाला होतास की तुला ती आवडतच नाही. आणि त्यानंतर इकडे सोहेलने सोफ्यावर बसलेल्या अनयाकडे पाहिलं. तिचं न बोलता बसणं त्याला जाणवलं. मग तो अंजलीकडे वळून म्हणाला, तसं काही नाही. अनया घर सोडून गेलेली नव्हती. ती माझ्यासोबतच होती आणि ती इथून जाणारही नाही, जोपर्यंत आमचा घटस्फोट होत नाही तोपर्यंत. तो इतकंच बोलला आणि म्हणाला, आता मला मीटिंगला जायचं आहे, उशीर होतोय, नंतर बोलू. हे सांगून सोहेल शांतपणे आपल्या खोलीकडे निघून गेला. सोहेल निघून गेल्यानंतर अंजली, जी अनयाशी बोलायची ठरवूनच बसली होती, ती सरळ रागाने तिच्याकडे गेली. अनयाला पाहताच ती संतापून म्हणाली, शेवटी तू करू काय पाहतेस? सोहेलला एवढं का त्रास देत आहेस? तो तुझ्यासोबत राहायलाच तयार नाही, मग तू जबरदस्ती का करतेस? एकीकडे म्हणतेस त्याच्यावर प्रेम करते, पण हे कसलं प्रेम जिथं स्वतः सोहेलच तुझ्यामुळे त्रस्त होत आहे. अंजलीचं बोलणं ऐकून अनया शांतपणे तिच्याकडे पाहत होती. काही क्षण शांत बसल्यानंतर ती उठली आणि थंड आवाजात म्हणाली, तुला एवढा प्रॉब्लेम का होतोय? सोहेल माझ्यामुळे त्रस्त आहे ना, तर त्या त्रासात मीच आहे. मग तुला एवढी काळजी का? तू त्याला इतकं पसंत करतेस का ज्यामुळे तो तुझ्यासाठी एवढा महत्त्वाचा झाला आहे? मी आधीच सांगते, अजून आमचा घटस्फोट झालेला नाही, म्हणून सोहेलला मिळवण्याचे स्वप्नही बघायचं नाहीस. हे ऐकताच अंजली संतापून ओरडली, होय, मला सोहेल आवडतो. नाही, मी त्याच्यावर प्रेम करते, पण आमच्यामध्ये तू येतेस, मी नाही. मी सुरुवातीपासूनच त्याला मनापासून आवडत होते. मनातलं वेळेवर सांगितलं नाही याचं आजही दुःख होतं. जर मी आधी बोलले असते तर आज तू नसून मी सोहेलच्या आयुष्यात असते. तुझ्यात ती पात्रता नाही की तू सोहेल मित्तलची पत्नी बनशील. तू फक्त नशीबवान आहेस म्हणून तुला ही संधी मिळाली. पण काळजी करू नकोस, खूप खूप लवकर ही संधी माझ्या हातात येणार आहे. खूप लवकर सोहेल आणि माझं लग्न होणार आहे तुझ्या डोळ्यांसमोर, आणि तू काहीही करू शकणार नाहीस. फक्त फक्त बघत राहशील, रडत राहशील. अंजलीचे अपमानजनक शब्द ऐकून अनयाचा राग टोकाला पोहोचला. ती धावत तिच्याकडे गेली आणि जोरदार थप्पड तिच्या गालावर बसवली. अंजलीला क्षणभर समजलंच नाही की हे काय झालंय. ती अनयाला परत थप्पड देणार होती, पण तेवढ्यात तिने पाहिलं, सोहेल जिन्यातून खाली उतरून येत होता आणि अनया काय करत आहे ते त्याने पाहिलंही होतं.
सोहेलला पाहताच अंजलीला संधी दिसली. ती लगेच डोळ्यात पाणी आणून म्हणाली. अनयाकडे पाहत गोड आवाजात म्हणाली, तुझा प्रॉब्लेमच काय आहे अनया? मी काय केलं तुझं? मी तर फक्त एवढंच सांगत होते की तुझ्यामुळे सोहेलला त्रास होऊ नये, त्याच्या कामात अडचण येत आहे म्हणून. आणि तू उलट माझ्यावरच हात उचललास. मी तर तुझीच भलाई बघत होते. अंजली अचानक विषय बदलताना पाहून अनयाला लगेच कळलं, सोहेल असल्यामुळेच ती नाटक करत आहे. सोहेल आता अनयाच्या अगदी जवळ, अगदी जवळ येऊन रागाने उभा राहिला. अनया काही बोलणार इतक्यात तो संतापून म्हणाला, तू नक्की काय करतेस? खरंच तुझं भान हरवलंय आहे? म्हणूनच मी तुला इथे आणू इच्छित नव्हतो. माझं काहीच ऐकत का नाहीस तू? तू प्रत्येक वेळी अंजलीला दुखावतेस जेव्हा ती तुझ्याशी काहीच करत नाही. सोहेलचे शब्द अनयाला जखम करणारे होते. ती डोळे अरुंद करून म्हणाली, हो, इथेही मीच चुकीची दिसते ना? जर 5 मिनिटं आधी आला असतास तर खरं काय झालं ते कळलं असतं. मी तिला थप्पड मारली हे तुला दिसलं, पण का मारली हे तुला जाणून घ्यायची इच्छाही नाही. सरळ माझ्यावरच ओरडायला आलास. अंजलीला आता भीती वाटू लागली की अनया खरं सांगून बसली तर? तिने ताबडतोब मध्ये पडत सोहेलकडे पाहून मृदू आवाजात म्हटलं, सोहेल, राग करू नकोस. ही अजून लहान आहे म्हणून काहीही बोलते. मला तिचं काही वाटलं नाही. मी तर फक्त तुझ्या भल्यासाठी तिला समजावत होते, पण हिला वाटलं मी तिला धमकी देते किंवा तुला मिळवायचा प्रयत्न करते. मी तुला मिळून काय करणार मला माहीत आहे ना की तू लग्न केलेलं आहेस. अंजलीचं नाटक ऐकून सोहेलच्या नजरा कडक झाल्या. त्याला आधीपासूनच शंका होती की अनया मुद्दाम अंजलीला त्रास देते, कारण तिला समजलं होतं की घटस्फोटानंतर तो अंजलीशी लग्न करणार आहे. तो अनयाकडे पाहत थंड पण रोखून रोखून बोलला, मी तुझ्या प्रत्येक चुकीकडे दुर्लक्ष करत होतो हे समजून की तू अजून अपरिपक्व आहेस, पण तू हद्दच पार करतेस. मी शेवटचं सांगतो, पुढच्या वेळेस जर तू अंजलीवर हात उचललास किंवा तिला काहीही बोललीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. सोहेलच्या बोलण्यामुळे अनयाला प्रचंड राग आला होता. तिला हे माहिती होतं की सोहेलला ती आवडत नाही, पण एवढी एवढी नफरत असेल की तो तिच्या कोणत्याही शब्दांवर विश्वास ठेवायलाही तयार नाही, हे तिला सहन होत नव्हतं का कोण जाणे, पण तिच्या मनातला राग क्षणाक्षणाला वाढतच होता. तिला तर लगेचच सोहेलला धडा शिकवावा असं वाटत होतं, पण सध्या शांत राहणंच योग्य असल्यामुळे ती काहीही न बोलता तिथून रागाने निघून गेली. अनया अशा रागाने निघून गेल्याचं पाहून सोहेलला लगेच समजलं की त्याच्या शब्दांनी तिच्या मनाला खूप वाईट पोहोचवलं आहे. खरं तर तो असे शब्द बोलूच इच्छित नव्हता. त्याच्या कारणामुळे अनयाला दुखावलं जावं हेही त्याला नको होतं, पण तो करणार तरी काय? अनया रोज रोज काहीतरी चुकीचं करत असल्याने त्याला ते सांगणं योग्यच वाटलं. तरीही तिला अशा प्रकारे उदास पाहून त्यालाही थोडंसं वाईट वाटू लागलं. सोहेल शांत बसलेला पाहून अंजलीला खूपच वाईट वाटलं. तिला असं जाणवलं की अनया उदास झाल्यामुळे सोहेलला कुठेतरी तिची काळजी वाटते आणि हे अंजलीला अजिबात सहन होणाऱ्या गोष्टींपैकी नव्हतं. ती काही बोलणार इतक्यात सोहेल स्वतःचा राग दाबत अंजलीकडे पाहत म्हणाला, याचा अर्थ असा नाही की मी तुला काही बोलणार नाही. तुझ्यामुळे अनयाला वारंवार रडावं लागतंय, हे मी आता अजिबात सहन करणार नाही. लग्न कसंही झालं असलं तरी ती माझी जबाबदारी आहे आणि मी तिच्या भावाला वचन दिलं आहे की तिला काहीही होऊ देणार नाही. तुला माहीत आहे ती नादान आहे, प्रत्येक गोष्ट वेगळ्या अर्थाने समजून घेते. मग तू वारंवार तिच्याजवळ का जातेस तिला समजवण्यासाठी? त्यापेक्षा तिने तुझ्याशी बोलू नये आणि तू तिच्याशी. फक्त काही दिवसांची गोष्ट आहे, मग ती या घरातून कायमची निघून जाईल. आणि शिवाय तू इथे कामाच्या कारणाने आली आहेस, मग अजूनपर्यंत काम का करत नाहीयेस? सतत घरी बसणं बरोबर नाही. तुझ्या पप्पांचा फोन आला होता. माझं त्यांच्याशी जास्त बोलणं झालं नाही, पण त्यांनी सांगितलं की तुझ्या काही मीटिंग्स होत्या आणि तू त्या दुर्लक्षित केल्या आहेत. त्यांना वाटेल की मी तुला काम करू देत नाहीये. सोहेलच्या बोलण्यावर अंजली त्याच्याकडे पाहत म्हणाली.
असं काही नाही. मी कामावर जायचंच होतं, पण अनयाच्या वागण्यामुळे इतका इतका राग येऊ लागलाय की माझं लक्षच जात नव्हतं आणि मी माझ्या कामावर लक्ष देत नव्हते असंही नाही. काही मीटिंग्स खूप अवघड आहेत म्हणून मी त्याऐवजी दुसऱ्या कामात गुंतली होती. आणि तू उलट मला सुनावतोयस. मला माहीत आहे तुला कुठेतरी तिची काळजी वाटते. मग तू सरळ सांगत का नाहीस की तुला तिची काळजी होते? इतरांसमोर वारंवार दाखवल्यावर काय सिद्ध होणार आहे? अंजलीचं बोलणं ऐकून सोहेल थोडा चिडत म्हणाला, मी तिची काळजी करत नाही. मला फक्त भीती वाटते की ती रागाच्या भरात काही चुकीचं करून बसू नये. तुला माहितीये ती कशी आहे, बाळासारखी वागते. कुठल्या गोष्टीचा तिला थोडा जरी राग आला ना तर ती स्वतःलाच इजा पोहोचवते. आणि हे तिच्याकडून वारंवार चापट खाण्यात तुला मज्जा येते का, जे सतत तिच्याशी काहीतरी करत बसतेस? सध्या मी कामानिमित्त बाहेर जातोय, यायला उशीर होईल. पण याचा अर्थ असा नाही की माझ्या नसताना तुम्ही दोघी पुन्हा भांडणार. तू तुझ्या कामात लक्ष दे आणि ती तिच्या. असं म्हणत सोहेल तिथून निघून गेला. सोहेल निघताच अंजलीने रागाने मुठी आवळल्या आणि स्वतःशीच म्हणाली, अनया, तू जे करतेस ते अजिबात अजिबात बरोबर नाहीये. आधी सोहेल माझं प्रत्येक बोलणं ऐकत होता. मी चूक केली तर समजावून सांगत होता. माझ्याकडे सरळ सरळ नजरेत नजर मिळून बोलायचा. पण आज त्याने माझ्याच चेहऱ्यावर राग केला. आणि हे सगळं तुझ्यामुळे. आता मी याचा बदला सरळ तुझ्याकडूनच घेणार. तू या घरात आहेस तोपर्यंत मी तुझं जगणंच त्रासदायक करेन, जेणेकरून तूच स्वतःहून त्याच्या आयुष्यातून निघून जाशील. असं विचारत ती रागाने पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली. दरम्यान दुसऱ्या बाजूला काही तास उलटून गेले होते, पण इशिताला अजूनही शुद्ध आली नव्हती. त्यामुळे कबीरची काळजी वाढत चालली होती. त्याने लगेच अधिराजला फोन करण्यासाठी मोबाईल घेतला. फोन लावताच त्याला खोलीतच कुणाचा तरी फोन वाजल्याचा आवाज आला. तो मागे वळून पाहतो तर दाराजवळ अधिराज आणि त्याचा असिस्टंट उभे होते. अधिराजला पाहताच कबीर पटकन उठून तर त्याच्याकडे जात म्हणाला, काय झालं? काही समजलं का? कबीरच्या प्रश्नाला अधिराज शांतपणे म्हणाला, मी आधीच सांगितलं होतं 24 तासानंतरच रिपोर्ट मिळतील. मी इथे आलोय कारण मला एक औषध मिळालं आहे, ते भाभींना द्यायचं आहे, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर शुद्ध येईल. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.